मुंबई इंडियन्स आणि सनरायझर्स हैदराबाद या दोन संघात सामना सुरू होता. या सामन्यात कोण जिंकणार यातून झालेल्या वादातून हणमंतवाडी येथील वृद्धाच्या डोक्यात लाकडी फळी घालून जीवघेणा हल्ला करण्यात आला होता. यामध्ये जखमी झालेल्या बंडोपंत बापू तिबिले वयवर्ष 65 यांचा शनिवारी सायंकाळी 5 वाजता मृत्यू झालाय. गेले 3 दिवस ते मृत्यूशी झुंज देत होते. सख्खे शेजारी आणि क्रिकेट शौकीन असणारे बंडोपंत तिबिले आणि बळवंत झांजगे हे गल्लीतील शिवाजी गायकवाड यांच्या घरात बुधवारी टीव्हीवर मुंबई इंडियन्स विरुद्ध हैदराबाद सनरायझर्स यांच्यातील सामना पाहत बसले होते. मुंबई इंडियन्सचे 2 फलंदाज बाद झाल्यानंतर बंडोपंत यांनी मुंबई इंडियन्सला सामना जिंकता येणार नाही असे वक्तव्य केल्याने मुंबई इंडियन्सचा चाहता बळवंत झांजगे यांच्याबरोबर बाचाबाची झाली. बळवंत झांजगे यांनी काठीने आणि त्याचा पुतण्या सागरने लाकडी फळी बंडोपंत यांच्या डोक्यात घातली. या मारहाणीत गंभीर जखमी झालेले बंडोपंत जमिनीवर कोसळले. त्यांच्या नाकातोंडातून मोठ्या प्रमाणावर रक्तस्राव सुरू झाल्याने नातेवाईकांनी बंडोपंत यांना तात्काळ कोल्हापूर येथील शासकीय रुग्णालयात दाखल केले. त्यांची प्रकृती चिंताजनक होत गेली. गेले 3 दिवस ते मृत्यूशी झुंज देत होते. उपचाराला प्रतिसाद देत नसल्याने शनिवारी सायंकाळी त्यांचा मृत्यू झाल्याचे त्यांच्यावर उपचार करणाऱ्या डॉक्टरांनी सांगितले. उत्तरीय तपासणीनंतर बंडोपंत यांचा मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. रात्री उशिरा त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. तिबिले यांच्या पश्चात पत्नी, एक मुलगा, 3 मुली असा परिवार आहे. या अगोदरच गुरुवारी हल्ला करणारे संशयित सागर सदाशिव झांजगे वयवर्ष 36 आणि बळवंत महादेव झांजगे वयवर्ष 60 दोघेही राहणार हणमंतवाडी, तालुका करवीर या दोघा चुलत्या पुतण्याला करवीर पोलिसांनी अटक केली आहे. गावात कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. बंडोपंत बुधवारी दिवसभर शेतात ऊसाची लागण करून आले होते, पण क्रिकेट शौकीन आणि मित्रांच्या बरोबर क्रिकेट बघण्याची हौस होती. बळवंत आणि बंडोपंत एका बाकावर बसून दररोज IPL सामने पाहत होते, पण एका क्षणाच्या रागाने मित्रानेच मित्राचा बळी घेतला. बंडोपंत नेहमी सामाजिक कार्यात पुढे होते. गावात एखाद्याचे निधन झाले तर अंत्यसंस्काराचे साहित्य पोहोचवण्यापर्यंत पुढे येऊन काम करत होते. ते ट्रॅक्टर चालक होते. साधा आणि सरळ स्वभावाचे बंडोपंतांचा असा मृत्यू झाल्याने हळहळ व्यक्त केली जात आहे. सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, कोल्हापूर.